नमस्कार, मी Nilesh Vasave. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे आरोग्याचे प्रशिक्षणार्थी आहेत त्या आरोग्याचे प्रशिक्षणार्थींसाठी ही माहिती मी तुमच्यासमोर प्रस्थापित करत आहे आणि ही माहिती फक्त आणि फक्त आरोग्य डिपार्टमेंटवाल्यांसाठी आहे. मध्येच शिक्षकांसाठी एका परिपत्रक निघालं होतं, त्या संदर्भात मी तुम्हाला मागील व्हिडिओ बनवला होता, पण त्यानंतर मला आरोग्य डिपार्टमेंट व इतर डिपार्टमेंटवाल्यांना फोन येत राहिले. सर म्हणे की जसं शिक्षकांचे परिपत्रक निघालं आहे तसं आरोग्यवाल्यांचे पण निघालं आहे का, असं करून ना संबंधित विषया अनुसरून मला बरेच कॉल आले. मग आज मी जिल्हा परिषद आरोग्य डिपार्टमेंटला संपर्क केल्याने मग तिथले संबंधित डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांनी मला ही माहिती दिली की मी त्यांना विचारलं की आरोग्य डिपार्टमेंटवाल्यांसाठी ऑर्डर कधीपासून घ्यायला यायचं किंवा संबंधित आस्थापनावर कधीपासून जॉईन व्हायचं, असं करून मी त्यांना फोन केला. तर त्या संबंधित साहेबांनी अशी माहिती दिली ती दिली की डी एच ओ ऑफिसमधून टी एच ओ ऑफिसला म्हणजे तालुका लेवलला एक पत्र परिपत्रक काढणार आहे आणि ते आणि ते परिपत्रक जेव्हा टी एच ओ ऑफिसला काढतील तर संबंधित प्रशिक्षणार्थ्यांनी टी एच ओ ऑफिसला संपर्क करायचा आहे. म्हणजे जिल्हा लेवलचे जे डी एच ओ ऑफिसर आहेत ते साहेब तालुका लेवलला टी एच ओ ऑफिसला मेल करतील आणि त्या संबंधित परिपत्रकानुसार आरोग्याचे पुढील कारवाई केली जाणार आहे. याचा अर्थ असा की आरोग्य डिपार्टमेंटवाल्यांनी आता ऑर्डर घेण्यासाठी नंदुरबारला आरोग्य डिपार्टमेंटला डी एच ओ ऑफिसला जायची आता गरज नाही, तर पुढील जी ऑर्डरच्या संदर्भाची पूर्ण माहिती आहे आपल्याला तालुका लेवलला टी एच ओ ऑफिसला भेटणार. म्हणजे डी एच ओ ऑफिसमधून टी एच ओ ऑफिसला जे परिपत्रक पाठवणार त्या पत्रानुसार आरोग्याचे प्रशिक्षणार्थींनी टी एच ओ ऑफिसला जायचं आणि आपले ऑर्डर संबंधित माहिती घ्यायची. पण अजूनपर्यंत डी एच ओ ऑफिसमधून टी एच ओ ऑफिसला पत्र पाठवलं गेलं नाही, तर ते पत्र कोणत्या स्वरूपाचं राहील ही पूर्णपणे अजून साहेबांनी माहिती दिली नाही. पण माहिती ही महत्त्वाची आहे की जे तालुक्याचे आरोग्याचे प्रशिक्षणार्थी आहेत ते जिल्ह्याला जाऊन ज्यांनी ऑर्डर घेतली होती तर आता जिल्ह्याला जाऊन ऑर्डर घ्यायची गरज भासणार नाही. आपल्या संबंधित पूर्ण माहिती हे टी एच ओ ऑफिसला तालुका लेवलला आपल्या पूर्ण ऑर्डर विषयी माहिती किंवा पुढील जॉईनिंगच्या विषयी पूर्ण माहिती आपल्याला तालुका लेवलला भेटणार आहे. म्हणून मी माझ्या नंदुरबारच्या जिल्ह्याच्या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना व महाराष्ट्राच्या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना, आरोग्याच्या प्रशिक्षणार्थ्यांना मी हे सुचवेल की तुम्ही मागील ऑर्डर जे जिल्ह्याच्या आरोग्य डिपार्टमेंटमधून घेतली होते तर ती ऑर्डर आता तुमच्या तालुका लेवलच्या टी एच ओ ऑफिसमधून ऑर्डर असेल की पुढची कारवाई ज्याप्रमाणे सरकार नेमेल किंवा ज्याप्रमाणे साहेब नेमणार, ज्याप्रमाणे परिपत्रक निघणार त्या अनुसारान पुढची माहिती आपल्याला टी एच ओ ऑफिसला भेटणार. अशी माहिती आरोग्याच्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी मी प्रस्थापित करत आहे व ही माहिती तुम्ही जास्तीत जास्त आपल्या आरोग्याच्या संबंधित प्रशिक्षणार्थ्यांना शेअर करा, जेणेकरून जे प्रशिक्षणार्थी तालुक्याहून जिल्हा लेवलला जाऊन आपली माहिती काढत असतात की आम्हाला कधी ऑर्डर देणार किंवा कधी आम्ही आस्थापनावर जॉईन होऊ, तर ती माहिती आता जिल्ह्याला न जाता संबंधित आपण ज्या तालुक्यात प्रशिक्षणार्थी म्हणून काम करत होतो तर त्या संबंधित तालुक्याला जाऊन टी एच ओ ऑफिसला जाऊन आपली पूर्णपणे माहिती आपल्याला भेटणार आहे. पण अजूनपर्यंत डी एच ओ ऑफिसमधून टी एच ओ ऑफिसला परिपत्रक निघालं नाही. पत्रक निघेल तेव्हा ती माहिती मी तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवेल आणि लवकरच म्हणजे साहेबांनी सांगितलं मला की एक दोन दिवसात ते परिपत्रक कदाचित निघून जाणार. मग ते परिपत्र ते परिपत्रक जेव्हा तालुक्या लेवलला येणार तेव्हा आपण टी एच ओ ऑफिसला संपर्क साधू आणि त्या साहेबांकडनं माहिती अशी घेऊ की आता आरोग्य प्रशिक्षणार्थ्यांना कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, की कोणत्या पद्धतीने आस्थापनाला आपण जॉईन होणार आहे, किंवा तुम्ही ऑर्डर देणार आहे की कोणत्या पद्धतीची पूर्ण कार्यवाही राहणार आहे, ते ती पूर्ण माहिती आपण त्या परिपत्रकाच्या अनुसरून आपण घेणार आणि आणि संबंधित टी एच ओ ऑफिसला संपर्क साधून आपण आरोग्य डिपार्टमेंटवाल्यांसाठी आपण ही पूर्णपणे माहिती घेऊ की आरोग्य डिपार्टमेंटवाल्यांसाठी पुढील डी एच ओ ऑफिसकडून कोणतं पत्र आलं आणि त्या पत्रामध्ये कोणते कोणते नियमावली आहे, कोणते कोणते कागदपत्र लागणार आहे किंवा कधीपासून जॉईन करणार आहे, ही पूर्ण माहिती लवकरच आपण टी एच ओ ऑफिसला संपर्क साधून जेव्हा डी एच ओ ऑफिसमधून पत्र येणार तेव्हा टी एच ओ ऑफिसला संपर्क साधून आपल्यापर्यंत पोहोचवायचा मी प्रयत्न करेल. सगळ्यांना म्हणून मी सगळ्या महाराष्ट्राच्या आरोग्याच्या डिपार्टमेंटच्या प्रशिक्षणार्थ्यांना हे सुचवेल, जोपर्यंत डी एच ओ ऑफिसमधून टी एच ओ ऑफिसपर्यंत पर-, परिपत्रक येत नाही तोपर्यंत आपण संबंधित ऑफिसला जाऊ नका. तोवर जेव्हा ते पत्र टी एच ओ ऑफिसला येईल तेव्हा टी एच ओ ऑफिसमध्ये जाऊन आपण संपर्क साधू आणि योग्य ते माहितीनुसार योग्य ते आस्थापनावर कसं आपल्याला जॉईन करता येईल हे पूर्णपणे आपली माहिती घेऊन आपण ते पुढील कारवाई करायला पाहिजे. ही जी माहिती मी तुमच्यासमोर प्रस्थापित करत आहे ही संबंधित आरोग्य डिपार्टमेंटला संपर्क साधून आरोग्याच्या प्रशिक्षणार्थींसाठी ही माहिती पोहोचवत आहे. म्हणून माझ्या आरोग्याच्या प्रशिक्षणार्थ्यांना पुढील जी माहिती आहे तुमच्या ते संबंधित डिपार्टमेंट टी एच ओ ऑफिसला जाऊन पुढील माहिती भेटणार. ती माहिती आणि दोन दिवसात जी माहिती येणार आहे ती माहिती मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवेल. सगळ्या आरोग्याच्या प्रशिक्षणार्थ्यांना धन्यवाद सांगेल. जय जोहार, जय महाराष्ट्र.